हाय गाईज, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दुसरा part बनवतो आहे. तुम्ही पाठीमागे बघितलेला होता व्हिडिओ, तुम्ही म्हणला होता नेमकं ह्याच्यामध्ये काय आहे ते तरी सांग. मी त्यात हिंट दिली मित्रांनो तुम्हाला, मी ग्राउंडवरती आलो आहे बघा, मी काहीतरी शोधतोय. ग्राउंडवरती काय शोधत असेल तर मी समजायला पाहिजे होतं मित्रांनो. बरं असू द्या, आता आपला part बनतोयच, व्हिडिओ शूट करणार आहे मी थोड्या वेळाने, तर तुम्ही बघा त्याच्यामध्ये काय दिसतंय. तर मी चाललेलो आहे, मी आलेलो आहे इथं ओमला न्यायला, तो जेवण करतोय. जेवण झाल्यानंतर आम्ही निघणार आहे. चला मित्रांनो, आपल्याला लागणारं सामान घेऊ आपण. हा एक चमचा पाहिजे आणि वाटी एक घ्यायची,
काय करायचं सांगते मी
गोल वाटी पाहिजे पांढरी, ती लई मोठी होती.
कशाला?
हां, ही एक चालेल.
काय करायचं?
बघा मित्रांनो, मी ग्राउंडवरती पोचलेलो आहे. अजून आमची शोध मोहीम चालूच आहे, पण योग आलेला आहे. जे आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता त्या ग्राउंडवरती काय असं आहे तुम्ही बघा. आपल्या टार्गेट तर भेटलेलं आहे, पण आता एक छोटंसं नॉर्मल त्यातलं त्यात छोटं टार्गेट आहे, ते आता बघतोय, बघा भेटतंय का नाही. आता ओम, ओम इकडे या, तिथं असेल तिथं. तर चला मित्रांनो, आपलं काम आता चालू झालेलं आहे. कुठे तर हां, ते लाल डबा उघड, लाल डबा ह्याच्यामध्ये टाक मुंग्या, एक एक धरून टाकत गावतल ते टाक. हां टाक,
येईल.
एक एक येणार नाही ना हातावल्या, चावतेल तुला, दोन हाताने टाक, मग बाहेर निघते. दोन मुंग्या, दोनच घ्या अजून, बस कामापुरते आपल्या. हां सोड, चावतेला. हां टाक हे, जाक चल, वाऱ्याने उडून जाते ते मुंग्या बघा.
बाई एक.
लावतो पण लाव. ओके.
बघा मित्रांनो, आपल्याला हे होल शोधायचं होतं. तुम्ही लहानपणी बघितलं असाल, कधी तुम्ही इथपर्यंत पोहोचला होता का माहीत नाही. याच्यामध्ये मित्रांनो मुंगी सोडल्यानंतर मुंगीला वरती येता येत नाही, एक प्रकारची घसरगुंडी असते. तर या मातीच्या खाली एक मातीसारख्याच कलरचा छोटासा किडा असतोय. मुंगी याच्यामध्ये आत पडते आणि तो त्याला खातो. मुंगीसाठी केलेलं हे जाळच तयार आहे त्यांनी केलेलं. त्याच्या अन्नासाठी त्यांनी लावलेली ही युक्ती आहे मित्रांनो. माती पोखरायची, त्याची घसरगुंडी बनवायची आणि मुंगी शेजारी आल्यानंतर याच्यामध्ये पडल्यानंतर मुंगीला काही वरता येत नाही. मुंगी कितीही वर येण्याचा प्रयत्न करते पण तिची धावपळ तुम्हाला दिसलं जातं व्हिडिओमधून. बघा, मुंगी आत सोड. काटकीनं ढकल, काटकी. हां, हो का, मुंगीची बाहेर येण्यासाठी धावपळ चालू आहे. मुंगी बघा किती धडपड करते वरती येण्यासाठी. बहुतांश मागच्या 5-7 दिवसामध्ये पाऊस पडलेला होता, त्याच्यामुळे जमीन बघा एकदम पूर्ण कडक झालेली आहे. त्यामुळे आपले शोध मोहीम हा कार्यक्रम फत्ते झाला नव्हता, पण आज आपल्याला मुहूर्त लागलेला आहे. मुंगी बघा वरती येण्याचा प्रयत्न करते, पण तिला काय सक्सेस होत आहे नाही. काय तो काय
काय माहित.
माती हलती बरं का. बघ बघ बघ, तो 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 थांबा, हलती माती. तो पाठीमागं, तो मुंगीच्या. हो हो, अलीकडे माझ्या बाजूला मित्रांनो. हो का, वातावरण बघा, दिवस मावळलेला आहे मित्रांनो. आम्ही इथं थांबलेलो आहे, आमचा कार्यक्रम चालू आहे. बघा आम्ही काय करतोय. अंधार पडलेला असल्यामुळे ओ my God, अरे यात काहीच नाही. मुंगी तर वरती आली, आपल्याला दुसरीकडे जावं लागेल. चला मित्रांनो, शोध मोहीम चालूच राहील. मुंगी मित्रांनो बघा धरलेली आहे किड्याने. तुम्हाला मुंगीची वळवळ सुद्धा दिसणार नाही आता, पण तरी दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. थोडं सुद्धा हलू देत नाही मित्रांनो ती. मित्रांनो, आपण आता मुंगी खाण्या अगोदर, किडा गायब होण्याच्या अगोदर त्याला आपण डब्यात भरूया. I hope देवाच्या नशिबाने तो आपल्या तावडीत सापडावा.
माती तर भरली मित्रांनो, ह्याच्यामध्ये असेल तो. आता घरी गेल्यानंतर आपण ह्याची वाट लावूया. फायनली मित्रांनो, आपल्याला तो पांढरा किडा सापडलेला आहे. तुम्हाला आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतो मी त्याचं तुम्हाला रूप कसं आहे, काय दिसतंय ते. असे दोन सोंडे आहेत त्याला आणि पांढरा आपला लाईटीचा किडा असतो तसा किडा आहे, पण छोटासा एकदम एवढा असा. त्यासाठी मित्रांनो आपल्याला त्याच्या अस्तित्व जाणून घेण्यासाठी आपल्याला दोन व्हिडिओ बनवावं लागलं. पण ते तुम्हाला असं दिसतंय तसं सोपं नाही ते. आमचाही बराच वेळ गेलेला आहे इथं व्हिडिओ बनवायला, आम्हाला पण खूप वेळ गेला. पाठीमागं बघा, आम्ही इकडं आलेलो आहे शूट करायला. तर अशाच ठिकाणी ते मातीमध्येच तुम्हाला सापडतं, तुम्ही जर कधी बघितलं तर. तर चला, व्हिडिओशी तुम्ही आता संपर्कात राहा. हळूहळू थोडं टाक, इतके नाही, चमच्याने घे थोडी थोडी माती, लई थोडी थोडी टाक. पसर की एकाच जागेवर नको टाक, टाकताना सोड तशी साईडला थोडी थोडी. दुसरीकडे टाक, इकडे घे थोडं, जिथं टाकली तिथं टाकायचीच ना डबल. आणि तशीच टाक, तशीच. फायनली मित्रांनो, 5 वाजता आम्ही शोध मोहीम चालू केलेली आहे. आम्हाला ते शोधण्यात यश आलेलं आहे. तुम्हाला ते किडा मी आता घरी गेल्यानंतर दाखवतो उजेडामध्ये. आम्ही इथं एका साईडला आधी बसलो, आम्ही स्वतः आधी चेक केलं त्यात आहे का नाही तो. इथं बघा गावाचं वातावरण, अंधार पडलेलं आहे, वाहतूक चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे. आम्ही त्या ब्रिजवरती थांबलो, आधी स्वतः आम्ही क्लिअर केलं, व्हेरीफाय केलं त्यात आहे का किडा तो. 5 मिनटं गेली आमची त्यासाठी, पण म्हणतात ना प्रयत्नांती परमेश्वर. आपला दुसरा पार्ट हा सक्सेसफुली तयार झालेला आहे. घरी गेल्यानंतर तुम्हाला आता दाखवतो मी, बघा. मित्रांनो, मी घरी आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो आता बघा. हे मुंगी मारलेली बघा मित्रांनो, त्यात ब्लर दिसतंय थोडं, तर हळूहळू घ्या अंदाज, तसंच मुंगी आहे ती. हां घ्या डबा, तुम्हाला दाखवा तर लागेलच ना, तुम्ही आता इतका वेट केलेला आहे. पलटी मार बघा.
तर चला, व्हिडिओशी तुम्ही आता संपर्कात राहा काय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.